श्री स्वामी समर्थ जय
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, खूप प्रभावी तोडगा व उपाय आहे. छान असा अनुभव येतो, तर नक्की करून बघा. संकट निवारक व इष्ट कामना पूर्तीसाठी हा तोडगा फक्त पुरुषांनीच करावा. गुरुवारी सकाळी स्नान करून धूतवस्त्र नेसून देवासमोर बसावे. समोर पाट ठेवून त्यावर दत्ताचा फोटो अगर मूर्ती ठेवावी. फोटो असेल तर ती ओल्या फडक्याने स्वच्छ पुसून तिच्यावर सुवासिक फुलाने पाणी शिंपडावे. मूर्ती असल्यास पंचामृत स्नान घालावे. नंतर गंध, फुले, धूप वाहून धूपदीप लावावा. दत्ताची आरती करावी. नंतर एका पांढऱ्या कागदावर आपले संकट, इच्छा अगर इष्ट कामना हळदीच्या पाण्याने लिहून, अक्षरे पुसट असली तरी चालतील, ह्या कागदालाही गंध, फुले वगैरे व्हावीत. नंतर गुरुचरित्रातील पुढील ओव्या बावन्न वेळा श्रद्धेने म्हणाव्यात. उद्धरवाया भक्तजना अवतरलासी नारायणा, वासना जसी भक्तजना संतुष्टावे तेने परी, ऐसी तुझी ब्रीद ख्याती वेदपुराणी वाखणीती, भक्तवत्सला श्रीगुरुमूर्ती विनंती माझी परिसावी. ही प्रार्थना बावन्न वेळा म्हणून झाल्यावर संकट अगर इष्ट कामना लिहिलेला कागद गुरुचरित्राच्या पोथीत ठेवावा. पोथी नसेल तर देवाजवळच घडी करून एखाद्या डब्बीत ठेवावा. ह्या दिवशी उपवास करावा. ह्या तोडग्यामुळे महान संकट नक्कीच नष्ट होते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.